श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आजारपण आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या शनी अमावस्या आहे पा, म्हणजे उद्या शनिवार आहे आणि शनी अमावस्या आहे आणि ही या वर्षातली मोठी म्हणजे सर्वात मोठी अमावस्या आहे आणि शेवटची ही अमावस्या आहे. कारण आपलं उद्या शनिवारी मराठी वर्ष हे संपणार आहे आणि आपलं गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि चैत्र महिना सुरू होणार आहे मराठी नवीन वर्षाप्रमाणे. तर त्या दिवशी आपल्याला एका नारळाचा पहा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. पहा, घरातील इडापिडा, नजरबाधा, पितृदोष दूर होईल यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम उद्या अमावस्या आहे. मग अमावस्या असल्यावर अमावस्याच्या दिवशी हे करायचं नाही, अमावस्याच्या दिवशी ते करायचं नाही, अमावस्याच्या दिवशी असं करायचं नाही, तसं करायचं नाही, हे आपण ऐकत असतो किंवा आपल्याला माहीत असतं अमावस्या ही वाईट असते. पण असं काही नाही आहे. आपण पहा लक्ष्मीपूजन हे सुद्धा अमावस्याच्या दिवशीच करत असतो. अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करू शकतो. तर मग अमावस्या ही वाईट कशी म्हणता येईल? अमावस्या ही चांगली असते, पौर्णिमाही चांगली असते. फक्त जे काही कृती म्हणजे पहा जे काही वाईट गोष्टी करतात त्या लोकांनी ते वाईट करतात म्हणून त्यासाठी आपल्याला वाटते की अमावस्या ही वाईट असते, कारण ते करतात त्यामुळे आपल्याला वाटतं ती गोष्ट वाईट आहे. पण आपण आपल्या स्वतःसाठी या अमावस्याचा किती फायदा करून घेऊ शकतो. म्हणजे पहा, आपण घरामध्ये महिनाभर जरी आपण वरच्या जाळ्या वगैरे नाही काढल्या तरी अमावस्याच्या दिवशी पहा आपल्याला जाळ्या काढायच्याच असतात. घरामधल्या जाळ्या जळमट्या काढायच्या आहेत. आपल्या जड ज्या वस्तू असतात ना घरामधल्या पहा आपल्या जास्त आपल्याकडून हलवण्यात येत नाही. पण पहा मग ही शनी अमावस्या, सोमवती अमावस्या जी असते, सोमवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा सोमवती अमावस्या असते, शनिवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा ती शनी अमावस्या असते. ह्या आपल्याला गोष्टी करायच्या असतात. मी आता आधी तर सांगितलेलं आहे तुम्हाला की गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्याला ज्या ज्या वस्तू तुटलेल्या फुटलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू आपल्याला सांगितलेल्या आहेत की त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि फरची पण पुसताना आहे ना या अमावस्याच्या दिवशी त्यामध्ये हळद, गोमूत्र, खडे मीठ टाकायचं आहे किंवा तुरटी घालायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला फरची पुसायची आहे. आपल्या वस्तू ज्या आपल्या फर्निचर वगैरे पुसतो तेही आपल्याला हे खडे मीठ, गोमूत्र हा आपल्याला हे हळद वगैरे टाकूनच पुसायचं आहे. कारण आपल्या घरातील निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता त्याने नष्ट होत असते. आपल्या घराच्या समोर आपण कोहळं बांधतो, ते जर खराब झालं असेल तर लगेच बदलून घ्यायचं. काही काही वेळेस काय होतं 4-5 महिने कोहळं खराब होत नाही आणि काही काही वेळेस तिथं जर काही म्हणजे दोष असेल त्या जागेमध्ये तर लगेच ते कोहळं खराब होतं. तरीही आपल्याला खराब झालं तरी पण शनिवारच्या दिवशी कुठल्याही बांधलं तरी पण चालतं किंवा अमावस्याच्या दिवशी लगेच बांधून घ्यायचं आहे आपल्याला. असं आपल्याला करायचं आहे. आपण सकाळीच लवकर उठायचं आहे, अमावस्या आहे म्हणून अंगण वगैरे झाडायचं आहे, सडा रांगोळी काढायची, देवांची पूजा छान मस्त सुंदर आपल्याला प्रसन्न वाटेल असं देवांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. घर पण स्वच्छ ठेवायचं आहे. सकाळी लवकर उठून सर्वांच्या आंघोळी लवकर लवकर करायच्या आहे. देवांची पूजाही करून घ्यायची आहे. उंबरठा आपलं लेपन करून घ्यायचं आहे. उंबरठ्याच्या या सर्व गोष्टी आपण अमावस्येच्या दिवशी तर करतच असतो. त्यानंतर पहा आपण पित्रांसाठी दहीभात, म्हणजे दहीभात कोणी कोणी आता केंद्रात आपल्याला सांगितलं जातं की घराच्या आसपास शिंपडायचं आहे, म्हणजे असं शिंतडायचं आहे. जे तिथे आत्मा वगैरे जे आपले कोणाचे पूर्वजनांचे येत असतील, भुकेने व्याकुळ झाले असतील तर ते आपण शिंपडलो त्यांचा आत्मा शांत होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. त्याचप्रमाणे आपण परत अजून कावळ्यासाठी पण दहीभात ठेवू शकतो, छतावरती ठेवू शकतो किंवा एखाद्या झाडाच्या खाली ठेवलं तरी पण चालेल किंवा घराच्या समोर बाहेर ठेवलं तरी पण चालेल. 12 वाजायच्या आतमध्ये तुम्ही हे मी सांगितलेला उपाय दहीभाताचा करू शकता. तुम्ही कोणताही करू शकता. घराच्या आसपास शिंपडणे किंवा मग आपल्याला घराच्या समोर किंवा मग छतावर वगैरे आपण कावळ्यासाठी हे ठेवू शकतो दहीभात. आता आपल्या घराच्या आसपास शिंपडायचं म्हणजे तो आपल्याच घराच्या शिंपडायच्या, लोकांच्या घराच्या आपल्याला लोकांच्या घरामध्ये शिंपडायचा नाही आहे. अशा आपण छोटे छोटे नाही सगळे सेवा आपण पहा म्हणजे सेवा म्हणून किंवा उपाय म्हणून तुम्ही या सगळ्या कृती करायच्या आहेत. आणि आपण संध्याकाळच्या वेळेला पण आहे ना घरामध्ये कापूर वगैरे जाळायचा आहे पहा, त्याच्यामध्ये लवंग घालायचे आहे. परत अजून आपण लवंग आपण ते मिरी वगैरे टाकतो त्याच्यामध्ये ते सगळं घालायचं आहे आणि आपण ते भीमसेनी कापूर वापरायचं आहे आणि त्याचा धुरी सगळं अख्ख्या घरामध्ये आपल्याला द्यायची आहे, उंबरठ्यावर द्यायची आहे. ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आता आपल्या हे आपण हे उपाय करतो तर ह्या उपायाने खरोखर नकारात्मकता घरातली दूर होत असते. किंवा आता बऱ्याचशा वेळेला पहा घरामध्ये खूप भांडण तंटा कलह होत असतील तर पहा त्या घरामधील कोणी पण एकाने केलं तरी पण चालेल. कालभैरवाष्टक आणि आपल्याला अथर्व वल्गा सूक्त हे तुम्ही कालभैरवाष्टक 11 वेळा आणि अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त हे 11 वेळा म्हटलं आणि ते म्हणत असताना आपल्याला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. म्हणजे घरामध्ये अगरबत्ती म्हणजे उदबत्ती आपल्याला पेटवायची आहे आणि त्यानंतर ती रक्षा उचलायची आहे उदबत्तीची जेवढी पडेल तेवढी आणि त्या पिवळ्या मोहरीमध्ये मिक्स करायची आहे आणि अख्ख्या घरामध्ये शिंपडायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला घर झाडून काढायचं आहे. एवढं साधं सोपं आपल्याला उपाय करायचा आहे. त्याने आपल्या घरामधील कलह भांडण तंटा कमी होतात. आणि मग आपल्या असेच सर्व गोष्टी आपण करत राहिलं की आपल्या घरामधील इडापिडाही दूर होती पहा. आणि म्हणजे पितृदोष तर मेन हे या अमावस्येच्या दिवशी पितृदोषांचा जर आपण सेवा केली पित्रांची तर त्याने आपले पितृदोष म्हणजे दूर होतो. कारण पितृ आपण दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र जर वाचलं तर ते पितृंसाठी असतं, त्यामुळे आपले पितृदोष पण कमी होण्यास भरपूर मदत होते. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी पितृस्तोत्र नक्की वाचायचं आहे. तर आता हे सगळं झालं, अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, पण आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, तर एक नारळ घ्यायचा आहे पहा, त्याचा सोलायचा आहे आणि त्याची शेंडी राहील पहा ती समोर करायची आहे. शेंडी म्हणजे देठ समोर करायचं आहे आणि त्यावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. तर हे नारळ आहे ना आपल्याला आपल्या घराला नजर लागली असेल तर आपल्याला घराचा करायचा आहे. म्हणजे घराच्या मागं आपण कसं म्हणतो इडापिडा लागली आहे किंवा नजर काही नजर दोष लागला आहे, नजरबाधा, तर आपल्याला घरावरून हा नारळ उतरायचा आहे. मग तुम्ही 7 वेळा उतरा किंवा 11 वेळा उतरा, शक्यतो 7 म्हणजे 5-7 वेळा असंच उतरतो आपण नाही का, 3 किंवा 5 किंवा 7 11 वेळा. तर त्यावरती एक त्रिशूळ काढायचा आहे, शेंदूर आणि ते त्रिशूळ काढायचं आहे आणि तुम्ही थोडंसं ओलं करायचं आहे शेंदूर, त्याने त्रिशूळ काढायचं आहे आणि ते मग आपल्याला उतरायचं आहे आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं आहे. असा आपल्याला उपाय करायचा आहे. मग घरावरून किंवा मग एखाद्या मुलीला नजर लागली असेल, मुलाला लागली असेल किंवा म्हणजे आपण कसं घरातील म्हणतो म्हणजे वैयक्तिक कोणी असू द्या घरामध्ये आपण जेवढे माणसं आहेत तेवढ्यांना आपण म्हणतो सगळ्यांना नजर लागली आहे, तर प्रत्येकाला आपण हा उपाय करू शकतो नजरबाधा दूर होण्यासाठी, इडापिडा दूर होण्यासाठी. पण आपल्याला प्रत्येकाला वेगळा नारळ घ्यायचा आहे, एकच नारळ सगळ्यावरून उतरायचा नाही आहे. प्रत्येकांवरून उतरण्यासाठी एक एक वेगळा नारळ घ्यायचा आहे, घरावरून उतरण्यासाठी वेगळा घ्यायचा आहे. एखाद्याच्या दुकानाला नजर लागली असेल तर त्या दुकानालाही हा उपाय करू शकतो. हा नजरबाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे पा, त्यासाठीच मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. एखादा आपण कसं म्हणतो माझ्या गाडीला नजर लागली आहे, सारखं गाडीचं काही ना काही कामच निघत आहे, कारण गाडीला नजरच लागली आहे, माझी गाडी खूप सुंदर आहे आणि माझ्या गाडीला नजरच लागली आहे, तर तुम्ही गाडीचा सुद्धा हा उपाय करू शकता. या उपायाने म्हणजे नजर नक्की निघते आणि हे त्यातली त्यात परत अमावस्येच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी असून शनी अमावस्येच्या दिवशी, त्यामुळं आपला हे नजर दोष नक्की दूर होतो. आता शनिवार आहे, शनी अमावस्या आहे, तर नक्की मारुतीच्या मंदिरात जायचं, शनीच्या मंदिरात जायचं. शनीच्या मंदिरात आता शनीला तेल वाहतात पहा, जर नाही मूर्तीवरती वाहून दिलं तरी पण साईडला दिव्यामध्ये आपण टाकलं तरी तेल आपलं जळतं, किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन पण आपण तेल जळायला टाकू शकतो, किंवा शनी स्तोत्र, मारुती स्तोत्र, आपण हे शनी चालिसा, हनुमान चालिसा हे पण या दिवशी वाचू शकतो. शनी जरी एखाद्याला शनीचा आपण म्हणतो ना याला शनीची साडेसाती आहे, तर शनी हे न्यायाचे देवता आहेत पहा. आपले कर्म कसे आहेत, जरी आपल्याला शनीचा त्रास सुरू जरी असेल, शनीची साडेसाती जरी सुरू असेल, आपण म्हणतो शनीची महादशा आहे माझ्या ग्रहामध्ये, पण जर तुमचं कर्म चांगलं असेल तर शनी तुम्हाला साडेसातीसुद्धा तुम्हाला काही साडेसाती न लागता तुमचं चांगलं करतो. जर आपलं कर्म वाईट असेल तर मग शनी हे न्यायाची देवता आहे, ते न्याय करतात. त्यामुळेच आपल्याला कर्म चांगले ठेवायचे आहेत, इतरांशी चांगलं वागायचं आहे, इतरांसाठीही चांगलं मागायचं आहे. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप चांगलं वागतो तरीही आपल्यासोबत लोकं आपण म्हणतो की वाईट का वागतात, तर आपला तो असाच दोष असतो, ग्रहदोष म्हणा किंवा पितृदोष म्हणा, हे जे दोष असतात, वास्तुदोष, हे दोष असतात, त्यामुळे आपल्याला ते त्रास होत असतो. म्हणून आपण हे आपले जे दोष आहेत ना, जे आपल्या भोवताली फिरत आहेत, ते सगळे दोष कमी करण्यासाठी हे अमावस्येच्या दिवशी सेवा करायच्या आहेत पहा. मी ज्या ज्या सांगितलेल्या आहेत त्यातलं तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं नक्की तुम्ही करायचं आहे पहा घरामध्ये.
तर चला, आजच्या व्हिडिओ मी एवढंच व्हिडिओमध्ये घेऊन आले होते की पहा, शनी अमावस्या आहे, वर्षातली शेवटची अमावस्या आहे पहा. मग आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. बाकी वैयक्तिक पण आपल्याला शनी अमावस्या आहे तर घरामध्ये पण काय काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या अंगणामध्ये सडा टाकताना पण त्याच्यामध्ये थोडंसं खडीमीठ टाकायचं आणि आंघोळ करताना पण आणि अमावस्येच्या दिवशी, शनी अमावस्येच्या दिवशी, कुठली अमावस्या असू दे, त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला थोडंसं खडीमीठ टाकायचं आहे. म्हणजे आपले हे अंग अंग आपण आंघोळ केली ना आपण खडीमिठाने, तर आपल्यातली ही नकारात्मकता दूर होत असते. त्यामुळेच खडीमीठ टाकून थोडीशी आंघोळ करायची आहे किंवा गोमूत्र टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर मग चला, आपल्या घरातील इडापिडा, नजरदोष, पितृदोष आपल्याला दूर करण्यासाठी हे उपाय आपण करूयात. आणि मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.